राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
या ठिकाणी आपण
हा,
मानाचा पहिला गणपती श्रीमंत नवशा गणपती मित्र प्रसारक ट्रस्ट भव्य अन्नदान क्षेत्र श्री क्षेत्र देहू या ठिकाणी गेल्या 46 वर्षापासून भाविकांसाठी अन्नदान क्षेत्र हे जे आहेत पूर्णपणे मोफत चालवत आहेत. तर या अन्नदान क्षेत्राविषयी आपण जे आहे ते कशा प्रकारे चालवतात, काय चालवतात याविषयी आपण माहिती घेणार आहोत.
पवन कुठे? कुणी सोडला त्याला आतमध्ये?
हे जे आहे अन्नदान क्षेत्र हे आपण पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत या ठिकाणी या अन्नदान क्षेत्राचा जो आहे तो लाभ घेत आहेत.
ते यायचं हवा आहे विदाउट पाचचा गेला का?
त्यामुळे एक प्रकारे पुण्य जे आहे ते पुण्य मिळत आहे. या अन्नदान क्षेत्रासोबतच पाण्याचं टँकरही जे आहे ते उपलब्ध करून देत आहेत, पाणी लोकांना उपलब्ध करून देत आहेत पिण्यासाठी.
नाही येणार तो नाही.
हे आपण पाहू शकता किती छान प्रकारे हे जे आहे ते जेवण अगदी घरच्या जेवणासारखं हा जो आहे तो जेवण बनवलेलं आहे आणि अगदी प्रेमानं या माऊली अन्न प्रत्येकाला वाढत आहेत.
दादा भुसेच झालं तू, दादा भुसे झालं तू. मला दुसरा व्यक्ती येतो आज सकाळपासून म्हणणार. अरे आमचं कसं असतंय
या ठिकाणी आपण पाहू शकतो एकदम सर्वांना जे आहे ते माऊली माऊली म्हणून अगदी प्रेमानं घरच्या व्यक्तीला जेवण दिल्यासारखं ते जे आहे ते जेवण देत आहेत.
एक म्हणला पुढच्या वर्षी म्हणला सेम दादा भुसे होणार.
ते आपण पाहू शकता या ठिकाणी लहान मुलंही जे आहेत ते अन्न क्षेत्रामध्ये पण या ठिकाणी जे आता हे अन्न क्षेत्र चालवतात त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
काय होय माय खराब पुढे.
तर जाणून घेऊया ते अन्नक्षेत्र चालवण्याची त्यांना प्रेरणा कुठून भेटली. या ठिकाणी हे अन्नछत्र चालवणारे हे माऊली आहेत, देहू गावामध्ये ते अन्नछत्र चालवतात. तर आपण त्यांना या अन्नछत्राबद्दल अधिक माहिती घेऊया. नमस्कार माऊली.
नमस्कार, जय हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. सर्वप्रथम आपलं नाव आणि अन्नछत्र चालवण्याची आपल्याला प्रेरणा कशी भेटली त्याविषयी थोडक्यात सांगा.
माझं पूर्ण नाव संतोष सुदाम मोरे. मी मंडळाचा सदस्य या नात्याने आमचं नवशा गणपती मित्र प्रसारक ट्रस्टच्या माध्यमातून गेले 46 वर्ष हे अन्नदानाचा सोहळा पार पाडला जातो. यामधून आमच्या सर्व कार्यकर्त्यांचे आणि देहूतील समस्त भाविकांचे योगदान लाभलेलं आहे आम्हाला.
या ठिकाणी आपण 46 वर्षापासून हे अन्नछत्र चालवतात. तर अन्नछत्र चालवल्यानंतर आपल्याला एक आनंद भेटतो, तो आनंद कसा भेटतो?
हो,
अन्नछत्र चालवण्यामागचा आनंद काय आहे?
आनंद आमच्या सर्व कार्यकर्त्यांना मिळून केला जातो आणि द्विगुणित अशा प्रकारचा आनंद असतो आमचा.
या ठिकाणी या माऊलींनी सांगितलेलं आहे आपल्याला की अन्नछत्र चालवण्यानं म्हणजे एक पुण्य भेटत आहे, त्यांना एक आनंद भेटत आहे, मनस्वी आनंद. तो आनंद ते जे आहेत ते घेत आहेत. या प्रकारे ते दरवर्षी गेल्या 46 वर्षापासून ते अन्नछत्र चालवत आहेत. हे पाहू शकता आपण, इतकं सुंदर असं नियोजन केलेलं आहे. सोबत या जे आहेत ते पाण्याच्या बॉटली यांनी जे आहेत ते ठेवलेले आहेत. पाण्याच्या बॉटल पिण्यासाठी लोकांना जे आहेत ते ठेवलेले आहेत. हे आपण पाहू शकता. सोबत पत्रवाळे आहेत. तर या ठिकाणी आपण सांगू शकता साधारणपणे किती लोकांचं बनवता किंवा किती?
कमीत कमी 35 ते 40 हजार लोकांचा आम्ही अन्नदानाची व्यवस्था करतो.
या ठिकाणी 35 ते 40 हजार कमीत कमी लोकांचं हे बनवतात, पण त्यापेक्षाही जास्त भाविक जे आहेत त्या या अन्नछत्राचा लाभ घेत आहेत. त्या ठिकाणी आपण पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आहे. सकाळपासून मी पाहतोय या ठिकाणी गर्दी जी आहे ती कंटिन्यू चालू आहे. एक प्रकारे लाईन लागलेली आहे ही आणि जे आहे पाणी देण्याची व्यवस्थाही चालू आहे. या ठिकाणी पाणी दिलं जात आहे. लहान लहान मुलं जे आहेत ते या ठिकाणी पाणी देण्याचे काम करत आहेत. तर या ठिकाणी अन्नछत्रासाठी संत श्री तुकाराम महाराज यांना खूप खूप आशीर्वाद देवो आणि उत्तरोत्तर यांची प्रगती जी आहे ती खूप चांगली प्रगती हो, हीच शुभेच्छा. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो हा पाण्याच्या बॉक्सचा साठा आणि जे देवाचं मंदिर आहे या ठिकाणी गेले 46 वर्षे अन्नछत्र चालवत आहेत. तर यासाठी त्यांना तुकोबारायांचे खूप खूप शुभ आशीर्वाद.
झालं का?
या ठिकाणी मी थांबतो, आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.
RV Patil creation. आमच्या यूट्यूब चॅनलशी जोडण्यासाठी आताच चॅनलला सबस्क्राईब करा.